दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 18 December 2024. Ujani धरण हे 104% असं इतक्या स्थितीमध्ये भरलेलं आहे आणि धरणातील 7.5% म्हणजे 7.5% पाणी हे कमी झालेलं आहे. त्यामध्ये बाष्पीभवन याचबरोबर जलाशय खालचा उपसा जो आहे त्यामुळं धरणातलं 7.5% पाणी संपलेलं आहे. एकूण पाणीसाठा धरणातला 119.38 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 55.72 TMC इतकं आहे. दरम्यान आता दुपारच्या वेळी ऊन वाढतं, त्यामुळं धरणातल्या पाण्याचं बाष्पीभवनही होतं. 4.80 मिलीमीटर म्हणजे 0.98 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन मागील 24 तासामध्ये नोंदलं गेलेलं आहे. मागील वर्षी उजनी धरण याच तारखेला 18 डिसेंबर रोजी 21% अशा स्थितीमध्ये होतं. गतवर्षी पाऊस कमी झाला होता, त्यामुळं धरणामध्ये अत्यल्प पाणीसाठा होता. धरण केवळ 66% भरू शकलं होतं आणि त्यामुळं धरणामधले पाणीसाठा हा लवकर संपला होता. सोलापूर जिल्ह्यात पाऊस कमी असल्यामुळे उजनीचं आवर्तन सतत सुरू होतं, त्यामुळं धरणातील पाणीसाठा गतवर्षी झपाट्यानं कमी झाला होता. यंदा मात्र पावसाने चांगली साथ दिली आहे, त्यामुळं धरणामधला पाणीसाठा हा आता 104% आहे. आता कालवा सल्लागार समितीची बैठक लवकरच होईल अशी अपेक्षा आहे, कारण यंदा विधानसभेच्या निवडणुकीनंतर सरकार स्थापन, मंत्रिमंडळ यामुळं अद्यापही कालवा सल्लागार समितीची बैठक झालेली नाही आहे. दरवर्षी नागपूर अधिवेशनामध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक होते आणि त्याच्यामध्ये उजनीच्या पाण्याचं नियोजन केलं जातं. आता या संदर्भामध्ये त्या 2-3 दिवसामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे आणि जे पाणी द्यायचं आहे रब्बी हंगामामध्ये, उन्हाळ्यामध्ये, ह्या सगळ्याचं नियोजन या काळामध्ये केलं जातं. याकडं आता सध्या लाभक्षेत्राचं लक्ष आहे, कारण पावसाळा उलटूनही आता बरेच दिवस झालेले आहेत आणि आता पाण्याची गरज हळूहळू पिकांना लागते आहे. त्यामुळं नदी असेल किंवा कालव्यामधून आणि विविध योजनांमधून पाणी सोडण्याची मागणी आता सुरू होऊ लागलेली आहे. त्यामुळे कालवा सल्लागार समितीची बैठक लवकर होऊन यात निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे. आमदार अभिजित पाटील असतील किंवा माजी आमदार babandadashinde यांनी सुद्धा पाणी सोडण्यासंदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, तसंच त्यांची चर्चा केलेली आहे आणि कालवा सल्लागार समितीची बैठक लवकर घेऊन पाण्याचं नियोजन करावं अशी मागणी केलेली आहे. आता उजनी धरणामधला जो पाणीसाठा आहे तो पुढच्या पावसाळा हंगामापर्यंत मुबलक पाणीसाठा हा उजनी जलाशयामध्ये आहे. त्यामुळे उन्हाळा हंगामामध्ये व्यवस्थित पाणी शेतकऱ्यांना मिळू शकतं, शेतीसाठी मिळू शकतं. याचबरोबर नदीवाटे सोलापूर शहर नदीकाठच्या पाणी योजनांकरता सुद्धा पाणी सोडलं जाणार आहे. आता सोलापूरला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचं कामही वेगानं सुरू आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये नदीत पाणी सोडण्यावर सुद्धा निर्बंध येऊ शकतात किंवा यामध्ये कपात केली जाऊ शकते. अशा स्थितीमध्ये आता कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत याबाबत काय निर्णय होतात हे पाहणं गरजेचं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.